नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे घोडेगावमध्ये गणेश भाऊ खंडागळे यांच्या गोट्यावरती. गाभण म्हशीची गाडी उतरलेली. तर अं, नमस्कार गणेश भाऊ, जय श्रीराम.
जय श्रीराम भाऊ.
भाऊ, किती म्हशीचा लॉट आलेला आज?
हो, आता आपल्याकडे आता ह्यो मार्केट होऊन गेलेलं आहे, तरी पण आपल्या गोठ्यावर आता आपल्याकडे दहा म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे.
दहा म्हशी विक्रीसाठी.
आणि टोटल म्हशी एक पाच ते सहा महिन्याच्या गाभ आहे यांचा.
पाच सहा महिन्याच्या गाभण आहे.
गाभण म्हशी.
गणेश भाऊ, म्हशीची किमती सांगा, म्हशीचे काय काय.
म्हशी किंमत
ही म्हैस किती महिन्याची गाभण आहे म्हैस?
आता ही जाफराबादमध्ये म्हैस थोडी.
जाफराबाद.
हा, ही सात महिन्याची गाभण आहे.
ही सात महिन्याची गाभण.
म्हैस बी दाखवा खाली एकदम.
शेतकरी मित्रांनो, त्यांना एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे.
पुऱ्या मापाचं म्हैस, चौदा पंधरा लिटर दूध काढेल. तुला कुठं नंतर आपण प्युअर जंगलची म्हैस हो.
प्युअर जंगलची म्हैस आहे.
हा, हिची एक क्षमता आहे एक सोळा लिटरची.
सोळा लिटरची.
हा, सोळा लिटरची म्हैस आहे ही पण एक सात महिन्याची गाभण आहे.
ही सात महिन्याची गाभण आहे.
सात महिन्याची गाभण आहे.
आणि ही हिच्या समोरची?
ही प्युअर हरियाणामध्ये म्हैस हो.
प्युअर हरियाणा.
हा, बन्नीची म्हैस.
बन्नी.
हिची पण एक क्षमता सतरा आठ लिटर दूध काढायची क्षमता आहे.
हो, सतरा आठ लिटर.
सतरा अठरा लिटर. एक मागच्या वेताला ही पंधरा लिटर पिळली, आता ही वेताला ही सतरा लिटर दूध काढीन.
हां हां हो हो
तर खात्रीशीर आहे, एक सात महिन्याची गाभ आहे हिचा.
हं, हं.
तर ही ही पुढली म्हैस एकदम मुर्रामध्ये म्हैस आहे.
मुरा मधली.
हा, ही म्हैस पहा.
तोंड बघू शकता शेतकरी, प्युअर हरियाणा मुर्रा जातीची. ही किती महिन्याची गाभण आहे गणेश भाऊ?
ही पाच महिन्याची गाभण आहे.
ही पाच महिन्याची गाभण आहे.
मला दाखवलं पाच महिने गाभीचा. ही पण एक बारा लिटर क्षमता आहे हिची.
बारा लिटर.
हा, ते सांगायला आपण पंच्याऐंशी सांगतो, एवढं जादा कमी जास्त करू.
हिची काय प्राइस आहे गणेश भाऊ? आपल्या चॅनल मार्फत शेतकरी वर्ग आले तर?
शंभर टक्के कमी होते.
ओके. पुढच्या म्हशी म्हशी सांगा.
ही पण एक मुर्रामध्ये माहिती बुवा.
ही मुर्रा मधलीच आहे.
हा, इंगडी बंगडी पाहू शकता तुम्ही.
हं, हं. एकदम टॉप क्वालिटीची पगडी पण पहा.
पगडी पाहा व्यवस्थित.
पिळ्याची अंगठी म्हणते तिला. हरियाणा नसल. गणेश भाऊ, हिचं सांगा, जाफर आहे का?
हा, ही गिर जाफर आहे.
गिर जा जाफर.
ही पहिलं रुई, पहिलं रू गिर जाफर.
हे पहिलं रूप आहे. किती किती महिन्याची गाभण आहे?
ही पाच महिन्याची गाभण आहे.
पाच महिन्याची गाभण आहे.
हा,
बघू शकतो शेतकरी मित्रांनो, एकच नंबर टॉप क्वालिटीची गिर जाफर आलेली, पाच महिन्याची गाभण आहे. त्या शेतकऱ्यांना अशी क्वालिटीची घ्यायची त्यांनी आपल्या गणेश भाऊ यांना संपर्क करून या. गणेश भाऊ, या दोन्हीचं सांगा जोड्याचं.
ही एक खाली झाली होईल, बारा लिटर दूध आहे.
ही बारा लिटर दूध आहे का?
हा, आणि पाच महिन्याची गाभण आहे.
आणि पाच महिन्याची गाभण आहे.
हा, पाच महिन्याची गाभण आहे. तर आता हे टोटल दहा म्हशी आहे आपल्याकडं.
हो, दहा म्हशी आहेत. हो
हा, आता मार्केटून कुठून पण शेतकरी आले आपल्याकडे एकदम खात्रीशीर म्हशी भेटते.
हो हो.
आता हे शुक्रवारचं मार्केट राहतं आपल्या इथं घोडेगावचं.
इतर दिवशी जर शेतकरी आले आपल्या गोट्यावर तर माल भेटतोय?
हा हा, भेटतं भेटतं. ते एक दिवशी तरी आले, शुक्रवार दिवशी पण आले तरी आपल्या एकदम खात्रीशीर म्हशी भेटतात. आता हे आपल्याकडे टोटल दहा म्हशी विक्रीला आहेत. यांचा पाच ते सहा महिन्याचा गाभ आहे यांचा.
दहा म्हशी, पाच सहा महिन्याच्या गाभण म्हशी.
हा, आता आपल्याकडे खात्रीशीर एकदम एक सगळ्या आबा मार्केट पावच्या लिहून सगळं पण म्हणजे गाब बिब ते व्यवस्थित एकदम खात्रीशीर म्हशी देऊ आता.
सांगायच्याच. जर ताज्या म्हशी जर घ्यायच्या असल्या शेतकऱ्यांना तर आपण
ताज्या म्हशी पण राहतात ना आपल्याकडे, बारा प्लस पंधरा प्लस सगळ्या म्हशी राहतात.
पिळून देणार का आपण?
पिळून शंभर टक्के दोन टाइम पिळून देऊ आपण.
पिळून गाळून देणार शेतकरी.
हा,
आता ही म्हैस जणून किती दिवस झाले गणेश भाऊ?
आता हिला नाही का सहा दिवस झाली भाऊ खाली होऊन, खाली होऊन
सहा दिवस झालेले. शेतकरी मित्रांनो, ताजी वेलेली म्हैस आहे गणेश भाऊच्या वटेवर. म्हैस बघू शकतात पिळलेली आता.
ते बघताय भाऊ खाली रेडी.
हे बच्चा रेडी तिच्या खाली.
हा, आता ही म्हैस टाकायला लागत असती तर या म्हशीचं ही म्हशी लागत असती तर ही म्हशीला आपण नाही का एक बारा लिटर दूध काढून देऊ.
गणेश भाऊ, हिची काय? बारा लिटर काढून देतात.
हा, हिला सध्या हा सध्या एक अकरा लिटर दूध आहे.
सात अकरा लिटर दुधावर आहे.
हा हा तर अजून हिचे नाही का एक सहावा दिवस झाला, हिला अजून एक दोन तीन लिटर दूध वाढून येऊ.
हां हां
हा, फक्त आता सहावा दिवस आहे. ही म्हशी सांगत आपण एक लाख दहा हजार.
एक दहा सांगतात.
हा, शेतकरी आले की शंभर टक्के आपण कमी जास्त करू.
या वरात कमी जास्त करून जातात.
हा, म्हैस पण प्युअर मुर्रामध्ये भाऊ. म्हैस पहा,
हो, म्हैस पण पुरं डोक्याचं माप आहे. कवळापणा म्हशीला भरपूर आहे.
प्युअर मुर्रा म्हशी भाऊ.
प्युअर मुर्रा.
तर अशी एकदम खात्रीशीर म्हशी खरेदी करायची असल्या तर आपला संपर्क करा. आपला संपर्क नंबर ऐंशी ऐंशी त्र्याऐंशी बहात्तर एकोणसत्तर, Ganesh khandagle, घोडेगाव.
नंबर घ्या.
जय श्रीराम.
जय श्रीराम.